मी वैभव जाधव पाहायला गेलं तर आपण सनेज कंपनीच्या मार्फत जवळ पारनेर तालुकाजवळ या ठिकाणी आजय आडाव सरांच्या शेतीमध्ये आलेलो आहे गेली पाच महिन्यापूर्वी आपण त्यांना ऊसासाठी सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक खते दिली होती तर त्यांना या ठिकाणी आलेला जबरदस्त अनुभव आपण त्यांच्या सोंडून ऐकूया नमस्कार सर नमस्कार एकंदरीत कधीपासून आपण शेती करता आपण आतापर्यंत आठ वर्ष आले शेती करून आठ अगोदर आपण कुठल्या कुठल्या कंपन्यांचे खते वापरत होतो बरेच रासायनिक खते रासायनिक खते वापरत होतो ह्याच्या अगोदर आपण ऑर्गॅनिक जैविक खते कधी वापरली नाही फर्स्ट टाइम आपण या ठिकाणी यूज केले काय वाटतंय आपल्याला अं बघून बहून कमी खातात जास्त वाढ झाली उसाची बाकी आपण सुरुवातीपासून काय वापरलं होतं आपण याला आपण सुरुवातीला के महाराजा त्यानंतर शुगर किट वापर बघा आपण जवळजवळ साडेचार ते पाच हजारामध्ये साडेचार ते पाच हजारामध्ये आठ महिन्याचा ऊस झालाय जवळजवळ त्याला बघायला गेलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा कांडे आलेले आहेत आणि त्याची साईज बघायला गेलं तर बाकी शेतापेक्षा ज्या शेतामध्ये वापरलाय त्यामध्ये साईज पण एकदम जबरदस्त मोठी झालेली आहे आणि हा एकदम युनिक या ठिकाणी आहे अजय सर तुम्ही ही ऑर्गॅनिक खत वापरून सॅटिस्फाईड आहेत का तर आपण बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्यायला सर सर्व शेतकऱ्यांनी रासायनिक सोडून सेंद्रिय शेती जेव्हा पाहिजे आणि आपण अजून ह्याच्या व्यतिरिक्त कुठली कुठली पिकं करता डाळिंग त्यानंतर ऍप्पल बोर आणि ऊस कांदा पीक कांदा सध्या ओके म्हणजे तुम्ही डाळिंब ॲपल बोर आणि ऊस या पिकासाठी ही पिकं घेताय आणि सध्या आपण ऊसासाठी फक्त आपल्या सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक खत वापरलेले मग येणाऱ्या काळात तुम्ही लोकांना काय सल्ला द्याल येणाऱ्या काळात लोकांना असं सल्ला देणार की लोकांनी पण सनेज कंपनीचे प्रॉडक्ट वापरले पाहिजे लोकांना कमी खर्चात जास्त उत्पन्न पण भेटेल आणि चांगला प्रतिशी माल उपलब्ध होईल बरं आता आपण हा आपण बघितला सनेज कंपनीचा वापरलेला आता शेजारचा प्लॉट आहे म्हणजे दोन रासायनिक खतं वापरलेली तर रासायनिक खतं वापरून पण त्यांना मनावाचा या ठिकाणी ग्रोथ दिसत नाही आहे आता आपल्या इकडं चौदा कांडे आले होते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नौ। नऊच कांडे ह्या उसाला आहेत आणि इकडे दहा अकरा आणि ह्याची हाईट बघायला गेली तर एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आणि ह्यांनी किती कोंबड खतं आणि बाकी खत वापरले रासायनिक खत त्यांनी आतापर्यंत एक पंधरा एक हजाराचे खच पंधरा एक हजाराची रासायनिक खते वापरली परत बाकीचे पण वर्ष खतं टाकलेली आणि आपण फक्त सॉइल केअर सनगार्ड आणि शुगर केअर सन महाराज हे एवढं वापरून जबरदस्त आलेला रिझल्ट बघा बघा आपण जर ऑर्गेनिक फार्मिंगला म्हणतो की त्याचा रिझल्ट येत नाहीये पण आताच बघितलं तर शेजारचा प्लॉट आणि एक फक्त मध्ये